आपल्याकडं काय परिस्थिती होणार आहे उजनीची दोन हजार सव्वीसला, दोन हजार सव्वीस अखेर? तर निरा भीमा जोड कालवा जो आहे, ज्याला उद्धट बॅरेज म्हणतात, निरेतनं येणारं पाणी फलटण फलटण तालुक्यातलं किंवा उद्धट तावशी इंदापूर तालुक्यातलं असं जी गाव आहे तिथं बॅरेज बांधला गेलेलं आहे आणि त्यातनं सात टी एम सी पाणी निरेतलं सात टी एम सी पाणी हे उजनीत येणार आणि उजनीतनं मग परत खाली मराठवाड्याला जाणार आहे सात टी एम सी पाणी. सीना कोळगाव ह्यातनं तीन टी एम सी पाणी, सीना कोळगावातनं तीन टी एम सी पाणी हे आता पन्नास टक्के काम झालेलं आहे त्या सीना कोळगावचं पहिल्या टप्प्याचं, आणि त्याचं काम दोन हजार सव्वीसला पूर्ण होणार आहे. सीना कोळगावचं काम दोन हजार सव्वीसला पूर्ण होणार आहे. त्यातनं तीन टी एम सी पाणी हे पलीकडे जाणार आहे. घाटना घाटणे बॅरेज म्हणून जो आहे खाली मोहोळ तालुक्यातला, तिथनं सव्वा दोन टी एम सी पाणी सव्वा दोन टी एम सी पाणी आत्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसला पाणी जाणार आहे. हे उजनीतलंच जाणार आहे ना, सव्वा दोन टी एम सी पाणी. मी असं एकूण जर विचार केला आणि कडा आष्टी बीड जिल्ह्यातलं आष्टी त्याला एक पॉईंट अडुसष्ट म्हणजे जवळपास पावणे दोन टी एम सी पाणी हे दोन हजार सव्वीसला पुढच्या वर्षी डिसेंबर अखेर असं तिथनं पावणे दोन टी एम सी पाणी म्हणजे पावणे दोन हे सव्वा दोन आणि हे तीन असं एकूण जर पाहिलं तर सहा सात टी एम सी पाणी हे उजनीतनं मराठवाड्याला जाणार आहे जे नियोजित होतं. पण एकूण उजनीतनं पाणी मराठवाड्याला किती जाणार आहे एकूण, तर एकवीस टी एम सी पाणी मराठवाड्याला जाणार आहे. हे पहिल्या टप्प्यातलं सात सहा सात टी एम सी पाणी झालं, पुढच्या वर्षा अखेरपर्यंत हे पाणी जाणार. त्याचबरोबर दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी वर्तमानपत्रात वाचण्यात आला असेल कदाचित, तर पुणे जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी किंवा तिथल्या जनतेची मागणी म्हणून आज पुणे पिंपरी चिंचवड ही पिण्यासाठी म्हणून किती पाणी वापरतं, तर चौदा टी एम सी पिण्यासाठी पाणी वापरलं जातं आणि त्यांनी मागणी केलेली आहे, ते स्वाभाविक आहे. पुणे वाढतंय, पिंपरी चिंचवड वाढतंय, शहरीकरण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतंय आणि तिथं अजून सहा टी एम सी पाणी सात टी एम सी पाणी त्यांनी वाढवून मागितलेलं आहे. त्यांची मागणी एकवीस टी एम सी पाणी पिण्यासाठी म्हणून पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या परिसराला मिळालं पाहिजे अशी तिथली मागणी आहे. ती स्वाभाविक आहे, चुकीचं काय असण्याचं कारणच नाही. त्यामुळे तिथलं सात टी एम सी पाणी हे उजनीतनं कमी होणार. इकडं आज दोन हजार सव्वीसला सात टी एम सी पाणी जाणार आहे, एकूण जाणार आहे एकवीस टी एम सी पाणी.
एवढं पाणी जर आपल्या धरणातनं कमी होणार असेल, खाली जाणारं एकवीस टीएमसी पाणी आणि वरून येणारं सात टीएमसी पाणी, आज न उद्या कधी तर होईलच, ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी, दोन वर्षानंतर तिथं पाणी पिण्यासाठी म्हणून द्यावंच लागणार आहे. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की दोन हजार दोन तीन साली दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर दादा पुण्याचे पालकमंत्री होते. आपलं उजनी धरण वाटते मायनस तीस टीएमसी काहीतरी झालं होतं
मायनस अठ्ठावन्न पर्यंत गेलो.
त्यावेळेस, दोन मायनस तेहतीस टक्के झालं होतं उजनी धरण दोन हजार दोनच्या दुष्काळात. दादा पुण्याचे पालकमंत्री होते आणि तिथून मग त्यावेळेस भामा आसखेड हे धरण जे होतं, जे कोणी वापरत नव्हतं पाणी, त्या भामा आसखेड धरणाचं पाणी दादांनी आठ नऊ टीएमसी पाणी उजनीत सोडलं आणि त्यावेळेस आपल्याला त्या दुष्काळात आपल्याला थोडी मदत झाली, हातभार लागू शकला. ते आपण दोन हजार दोन विसरलेलो नाही. आणि भामा आसखेडचं त्यावेळेस आपल्याला पाणी मिळालं, पण आज ते भामा आसखेडचं पाणी तिथं पिण्यासाठी म्हणून वापर करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता भामा आसखेडचं पाणी परत आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे ही परिस्थिती आहे आणि हे जर गांभीर्य लक्षात घेऊन दोन हजार सव्वीसला हे पाणी जाणार आहे आपल्यातनं, आणि त्यामुळे हे जर गांभीर्य लक्षात घेऊन ह्याच्यात काही राजकारण नाही, कोणावरही टीका टिप्पणी नाही, आपल्याला पाणी वापर संस्था करावंच लागतील, करावंच लागतील. आपण जर हक्क सांगितला नाही पाण्यावरती तर आपल्याला पाणी कोण देणार नाही. आणि तो हक्क सांगायचा असेल तर त्याला पाणी वापर संस्था करावं लागेल. जुन्या पाणी वापर संस्था होत्या त्या बंद आहेत, वापरत नाहीत. आज कोणतर म्हणेल की पैसे भरावे लागतील, ते पैशाचं बघू उद्याच उद्या. आणि आज संस्थाच नसेल, पाण्यावर जर हक्कच जर सांगितला नाही तर पाणी सरकारनं का द्यावं? आणि त्यामुळे दोन हजार पाचच्या दोन हजार पाचच्या कायद्याप्रमाणे, दोन हजार पाच ना दोन हजार पाचच्या कायद्याप्रमाणे नवीन संस्था कराव्या लागतील, पाणी वापर संस्था कराव्या लागतील. अधिकारी इथं आलेले ते समजून सांगतील की संस्था कशी करायची, काय करायची. एका गावात दोन चार सहा सुद्धा संस्था चालू शकतात, ते सविस्तरपणानं सांगतील समजून. आपण प्रश्न उत्तर करू, काही शंका असतील तुम्ही विचारा, ते उत्तर देतील. पण सांगण्याचा मतितार्थ हाच आहे की आपल्याला पाणी वापर संस्था केल्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही आणि ते करणं भागच आहे. आणि मी सगळीकडे सांगतोय, नदीकाठची तर अजून बिकट परिस्थिती होणार आहे नदीकाठची तर, कारण की सोलापूरचं पाणी पाणी पुरवठा योजना सुरू झाल्या, दुसरी नवीन पाईपलाईन ती कार्यान्वित झाली, तिथं तीन टीएमसी पाणी जाणार आहे सोलापूरला.
त्यामुळे नदीतलं पाणी कमी होणार आहे. आपल्याला जरी वाटत असलं बॅकवॉटरला की चला नदीतलं पाणी कमी झालं, पण नदीतलं पाणी कमी होत असताना इकडं खाली एकवीस टीएमसी जाणार आहे ना, आणि उद्या पुण्यात येणारं पाणी सहा टीएमसी सात टीएमसी पाणी कमी होणार आहे. आणि त्यामुळे चारही सगळ्या बाजूने विचार जर केला तर आपल्याला ह्याशिवाय गत्यंतर नाही, पर्याय नाही. हे सांगण्यासाठी सावधगिरी म्हणून दीड वर्ष आहे आज, आजपासून दीड वर्ष राहिले, सव्वा वर्ष दीड वर्ष, आपण आताच त्या सगळ्या संस्था स्थापन कराव्यात. नाहीतर दोन हजार सत्तावीसच्या मार्च महिन्यात एप्रिल महिन्यात माझी परत म्हणणार आलं त्यावेळेस सांगितलं होतं रणजितसिंह मोहितेंना, असं काही होऊन देऊ नका. आत्ताच आपण सावधगिरीनं हे सगळी पावलं टाकूया. हे सांगण्यासाठीच मी आपल्या समोर इथं आलेलो आहे. मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना कोण तर अधिकाऱ्यांनी कोणीतरी समजून सांगावं कशी संस्था स्थापन करायची किंवा काय करायचं. नंतर काय शंका असतील, प्रश्न असतील तर विचारा त्यांना.